गणेश उत्सव आणि नवरात्र उत्सवानंतर थोडी उसंत मिळालेल्या कुंभार बांधवांच्या हाताला पुन्हा गती मिळाली आहे. संक्रांतीचा सण जवळ आल्याच्या पार्श्वभूमीवर संक्रांतीचं साहित्य बनवण्यासाठी कुंभारवाड्यांमध्ये लगबग सुरू असल्याचं दिसून येत आहे. panhala तालुक्यातील कोलोलीतल्या कुंभारवाड्यात संक्रांतीचं साहित्य बनवण्यासाठी सुरू असलेली गडबड टिपली आहे बी न्यूजच्या कॅमेऱ्यानं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संक्रांत हा सण अत्यंत उत्साहात साजरा होतो. या सणासाठी लागणारं साहित्य बुंडुकली, ठावकी, लोटकी बनवण्यात panhala तालुक्यातील कोलोली गावचा कुंभारवाडा मग्न झालाय. सकाळपासून कुंभार बांधवांचं चिखलामध्ये काम सुरू होतं आणि मातीला आकार देण्यात कुंभार बांधवांचे हात व्यस्त होतात. काही ठिकाणी आधुनिक पद्धतीची मशीन्स उपलब्ध आहेत, तर काही ठिकाणी आजही जुन्या चाकांना हातानं फिरवून मातीला आकार देताना कुंभार बांधव दिसत आहेत. आधुनिक मशीनवर दिवसाला 200 ते 250 लोटकी तयार होतात, तर हाताच्या साह्यानं दिवसभरात 50 लोटकी तयार होतात. सध्या चिखलाचं प्रमाण कमी होत असल्यानं साहित्याचे दर वाढण्याची शक्यता आहे. माती उपलब्ध होत नसल्यानं आणि मातीच्या दरात होणारी वाढ लक्षात घेता संक्रांतीच्या वस्तूंसाठी नागरिकांना जादा खर्च करावा लागणार आहे. बी न्यूजसाठी कोलोलीहून किरण मस्कर.